जर आपण चैतन्याचे स्फुरण आहोत, जीवसृष्टी हा भास जर त्या स्फुरणातूनच तयार झाला आहे, तर आपण ज्या संसारात अडकलो आहोत ती पण त्या शक्तीचीच इच्छा नाही का? आणि त्यातून बाहेर पडायची धडपड का करायची असते?
आता बघा, तुम्ही जर त्या शक्तीची इच्छा म्हटली तर तोही भासच झाला, भासातला भास. बाहेर पडण्याची इच्छा करतो म्हटलं तर तोही त्या भासातला भासच झाला. म्हणजे एकूण काय, तर तुम्ही जोपर्यंत भासात आहात तोपर्यंत कुठला ना कुठला भास होतच राहणार आहे. म्हणजे शेवटी भास नष्ट झाला पाहिजे का नाही आपल्याला, नाही तर ही चेन थांबणार नाही कधीतरी. म्हणून तरी परमार्थ केला पाहिजे. एक मजेशीर गोष्ट सांगतो तुम्हाला. एक खूप विद्वान होते, पंडित होते ते, आणि ते असं जंगलामध्ये निर्जन स्थानी कुटी बांधून एकटेच राहायचे. दिवसभर ते अध्ययन आपलं काहीतरी वाचन करायचे, लिखाण करत असायचे. आणि रात्रीच्या वेळेला त्यांना आता जवळपास काही नव्हतं, लोकच सेवा म्हणून काही काही आणून द्यायचे. तर कोणी जर तेल वगैरे आणून दिलं असेल तर तेवढा ते दिवा लावायचे, परत त्या दिव्याच्या प्रकाशात ते अभ्यास करत बसायचे. एकदा असं झालं, चांगली पौर्णिमेची रात्र होती आणि आतमध्ये यांच्या झोपडीमध्ये दिवा लावलेला होता यांनी, आपल्याच अध्ययनात ते मग्न होते. आणि एवढ्यात त्या दिव्यातलं तेल संपलं असेल, यांच्याकडे तेलही नव्हतं, तो दिवा विझला. त्यांचं त्या वाचनातलं लक्ष बाजूला गेलं आणि त्यांना एकदम लक्षात आलं की अरे आतमध्ये किती सुंदर चांदणं येतंय, पौर्णिमा आहे, चंद्राचा किती सुंदर प्रकाश आत येतोय, सगळी झोपडी उजळून निघाली आहे त्या प्रकाशाने. ते परत विचार करायला लागले, मग आता आत्तापर्यंत का नाही कळलं आपल्याला? तेव्हा त्यांना लक्षात आलं की कारण आतमध्ये दिवा होता. त्या आतल्या दिव्याच्या प्रकाशाने चंद्रप्रकाशच अडवला होता. तो दिवा जेव्हा विझला तेव्हा चंद्राचा प्रकाश अनुभवता आला. त्या क्षणी ते आनंदाने नाचायला लागले की मला आता कळलं की साधन का केलं पाहिजे. हाच बोध घ्या म्हणजे झालं.